परिषदचे आयोजन आपला जो स्पेशल समरी रिव्हिजनचा जो कालावधी आहे, ज्याच्यामध्ये आजच्या डेटमध्ये जो आपण मतदार यादी प्रकाशित केलेला आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक मतदार यादी प्रकाशित झालेला आहे, त्या मतदार यादीच्या संदर्भात आणि मागच्या काही महिन्यामध्ये झालेल्या कामाच्या संदर्भात आज या पत्रकार सभा घेण्यात आली. विशेषतः याच्यामध्ये तीन दोन तीन गोष्टी उल्लेखनीय आहे. महिला मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नऊशे नऊशे ते एकवीस वरून आज नऊशे सत्तावीस महिला प्रत्येक एक हजार पुरुषांच्या मागे आहे. ही एक अतिशय चांगली वाढ या महिला मतदारांच्या मध्ये झालेली आहे. तसेच आपल्या दिव्यांग मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. एकोणीस हजार दिव्यांग मतदार आहे. मागच्या ज्यावेळी निवडणूक कालावधी होता, आपले मतदार यादीचे पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदार दिव्यांगमध्ये नोंदवण्यात आले होते. आज त्या प्रमाण पॉईंट पंचावन्न टक्के पर्यंत गेलेलं आहे. तिसरा जो महत्वपूर्ण विषय या पूर्ण मतदार कार्यक्रममध्ये घेण्यात आलेला आहे ते आहे की आपल्याकडे जो मतदार केंद्र आहे त्या मतदार केंद्रामध्ये पाचची वाढ झालेली आहे. मागच्या मागच्या टाइममध्ये तीन हजार पाचशे एकोणसाठ मतदार केंद्र होते, आता तीन हजार पाचशे चौसष्ट मतदार केंद्र या ठिकाणी आहे. आपल्याकडे आपल्याकडे जो साधारण लोकांची जो वय वाढत आहे, म्हणजे ॲव्हरेज एज वाढत आहे, त्याचा परिणाम हे झालेला आहे की आज आपले मतदार यादीमध्ये जवळपास सेव्हन्टी थ्री पर्सेंट जनता ही आपल्या मतदार यादीमध्ये आहे. एक चांगली बाब आहे. मी आपले सर्व लोकांना विनंती करतो की आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही आपण तपासून घ्यावा, आपले मतदार केंद्राला भेट द्यावा आणि त्या ठिकाणी काही त्रुटी राहून गेली असेल या फोटो चुकला असेल या काही इतर माहिती त्याच्यामध्ये चुकली असेल तो ते आपण प्रयत्न करून घ्यावा. अडीच लाख पेक्षा जास्त नवीन एपिक कार्ड या कालावधीमध्ये मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जनरेट झालेले आहे. ते आपल्याला पोस्टलच्या माध्यमातून ऑलमोस्ट निन्यानवे टक्के एपिक कार्ड पोस्टलच्या माध्यमातून पाठवण्यात आले. याचा अर्थ आहे की आपला ऍड्रेस प्रूफ जो आहे ते योग्य आहे. या सगळ्या गोष्टीच्या योग्य प्रमाणे नियोजन करण्यात आलंय आणि आपले मतदार केंद्राची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी पण एक सुमारे पाच कोटी रुपये अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटी, त्याच्यामध्ये शौचालय आहे, पिण्याची पाण्याची सोयीचा विषय आहे, लाईटचा विषय आहे, पंख्याचा विषय आहे, जो एक एक आदर्श मतदार केंद्रामध्ये असला पाहिजे, हे जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक मतदार केंद्रामध्ये व्हावा याच्यासाठी आपण सूचना दिलेली आहे आणि निधी मंजूर करून दिलेला आहे.
आपल्याकडं दोन हजार बावीसमध्ये तेहतीस लाख शहाण्णव हजार चारशे पंच्याहत्तर मतदार होते. ते एस एस आर दोन हजार तेवीसमध्ये चौतीस लाख छप्पन्न हजार झाले आणि ते एस एस आर दोन हजार चोवीसमध्ये आता चौतीस लाख एक्क्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर झाले. एवढे आपले वाढलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यासाठी काय केलेलं आहे, आपण एस एस आरमध्ये एस एस आरमध्ये नवीन फॉर्म्स घेतलेले आहेत, बरोबर. त्यानंतर आपण नोव्हेंबर आणि डिसेंबरचा पहिला आठवडा या पूर्ण आठवड्यामध्ये स्पेसिफिक टार्गेट ग्रुप त्यांना हे करून कॅम्प आयोजित केले. म्हणजे उदाहरणार्थ तीन डिसेंबरला अपंग दिन होता, मग आपण त्या दोन तीन डिसेंबरच्या कॅम्पमध्ये अपंगांवर फोकस केला. पंचवीस सव्वीस नोव्हेंबरमध्ये आपण महिला, भटके जमाती यांच्यावर फोकस केला. अठरा एकोणीस नोव्हेंबरच्या कॅम्पमध्ये आपण तृतीयपंथी, सेक्स वर्कर यांच्यावर फोकस केलं. असं आपण प्रत्येक टार्गेट ग्रुप आणि ते हे केलं. आणि सर्वात मोठा टार्गेट ग्रुप आपला एटीन टू नाईन्टीन आहे, पण त्याच्यामध्ये पण आपल्याला काय झालेलं आहे तर महिला अठरा ते एकोणीस मधल्या वयोगटातलं रजिस्ट्रेशन खूप कमी आहे. तर आता आत्ताही आम्ही त्यांच्यावरच फोकस देतोय. म्हणजे आमचे जे मोबाईल व्हॅन्स फिरतायत या आम्ही कॉलेज, शाळा आणि कॉलेजमध्ये पाठवतो आणि तिथं त्यांच्यावर जनजागृती करतो. म्हणजे आपण रॅपर रॅपरची मदत घेऊन एक रॅप सॉन्ग केलेला आहे, ते रॅप सॉन्ग आपण सगळीकडे वाजवतो, म्हणजे युथ वोटर्सना अट्रॅक्ट करण्यासाठी.
सर, युथ मतदानामध्ये घट झाली का वाढ झाली आहे?
वाढ झाली ना, मी तुम्हाला सांगितलं ना की सत्तावीस हजार सातशे बावन्न होते ते यावेळेला आपल्याकडे पस्तीस हजार पाचशे एकोणसाठ झाले.
किती टक्क्यांनी वाढ? आणि सर, जळगाव जिल्हा सोडून किती लोक आतापर्यंत गेलेले आहेत, त्याची काही आकडेवारी?
ते आम्ही तुम्हाला आता ना याच्यामध्ये सुरेश पाटील साहेबांना पीपीटी ती पाठवली, त्याच्यामध्ये तो डेटा सगळा, ऍडिशन किती झाले, डिलिशन किती झाले आणि टोटल ग्रोथ किती झाले.
सर, नाव तुमचं नाव नाव सांगा सर तुमचं.
श्री कुमार श्री
माझं नाव श्रीकुमार चिंचकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, जळगाव.
ओके.
श्री श्री कुमार जी.
तिकडे सर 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 तुम्हाला सर.
इसमें भाग
सरांचं एक आव्हान. सर, एक सेकंड.
मागासवर्गीय आयोग आहे ना पक्का?
रेडी.
राज्य मागास.
राज्य मागासवर्गीय आयोग. एक सेकंड, एक सेकंड. राज्य मागासवर्गीय विभाग कुठला आहे?
बहुजन कल्याण, इतर बहुजन कल्याण.
बहुजन इतर बहुजन कल्याण.
रेडी.
हमारी हम्म, आ रहे हो आप?
हो सँडी, रॅश डायरेक्ट तिथं काही गोष्ट आहे नाही तर मध्ये.
मॅडमांचा घेणार.
सर, आज
माझ्याकडून घेत आहे सरांचा घेत आहे का?
मॅडमांचा घेताय का सरांचा घेताय? हां.
मला वाटलं मॅडमचा घेत आहे का.
सर, सर्वेक्षणाच्या कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे.
बोला सर.
नेमकं काय नियोजन केलेलं आहे सर जिल्ह्यात? किती दिवसात हे काम पूर्ण होणार?
राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सूचनानुसार आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सुमारे आठ हजार सर्वेयर्स आपल्या जिल्ह्याचे विभिन्न घराला भेट देऊन त्या ठिकाणी सर्वेक्षण करत करत आहे. गोखले इन्स्टिट्यूटकडून याच्याबद्दल सर्वे फॉर्म आणि ॲप तयार करून देण्यात आलेला आहे. ॲपची लॉग इन प्रत्येक सर्वेयरच्या करून देण्यात आलेली आहे. या ॲपची प्रशिक्षण प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्यात आली, जिल्हास्तरीय घेण्यात आली आणि सर्व सर्वेयर्सची प्रशिक्षण झालेली आहे. त्याच त्याच प्रशिक्षणमध्ये master trainer Gokhale Institute of Political Science Pune वरून या ठिकाणी प्राप्त होते. आणि याच्याबद्दल म्हणजे आजपासून सर्वेक्षण या पूर्ण जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी प्रत्येक घराला सुरू झालेली आहे.
किती दिवसामध्ये सर काम पूर्ण करायचं?
या सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी सहा ते सात दिवसची मुदत आपल्याला देण्यात आलेली आहे आणि यामध्ये वेळेवर सर्वेक्षण पूर्ण व्हावा याच्यासाठी नोडल अधिकारी आणि पंच्याहत्तर असिस्टंट नोडल अधिकारी म्हणून जिल्ह्याचे विभिन्न प्रमुख अधिकारीला नेमण्यात आलेलं आहे. याबद्दल आपण प्रशासनाच्या तर्फे पूर्ण प्रयत्न करतोय की अचूक आणि वेळेवर सर्वेक्षण पूर्ण होणार.
जनतेला काय आवाहन करायचं?
जनतेला माझी हे आव्हान आहे की सर्वेयर्सला आपण घराला प्रवेश द्यावा आणि जो काही त्यांनी प्रश्न विचारला ते स्पष्टपणे आणि सत्य प्रश्न उत्तर त्याच्यासाठी आपण द्यावं.
ठीक आहे.